नमस्कार, आपण आंबा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. आंबा. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. आंबा हा फळांचा राजा आहे. आंबा हे सर्वांचे आवडते फळ आहे. महाराष्ट्रात आंब्याला कोकणचा राजा असे म्हणतात. आंबा एक गोड आणि रसाळ फळ आहे. आंबा हे अतिशय स्वादिष्ट फळ आहे. आंबा हे उन्हाळा या ऋतूमध्ये येणारे फळ आहे. एप्रिल ते जून हा आंब्याचा मोसम असतो. वसंत ऋतूत आंब्याला मोहर येतो. आंब्याच्या फुलांना मोहर म्हणतात. आंब्याच्या हापूस, पायरी, केशर, राजापुरी, लंगडा अशा अनेक जाती आहेत. कच्चा आंबा हिरव्या रंगाचा असतो. कच्च्या आंब्याला कैरी असे म्हणतात. कैरी चवीला आंबट असते. कैरीपासून लोणचे, चटणी, मुरंबा इत्यादी पदार्थ बनवले जातात. कच्च्या आंब्याचे पदार्थ चवीला खूप स्वादिष्ट असतात. पिकलेला आंबा पिवळ्या रंगाचा असतो. आंबा पिकल्यानंतर चवीला गोड लागतो. आंब्यापासून आमरस, आम्रखंड, आंबा बर्फी, mango shake, mango ice cream इत्यादी पदार्थ तयार केले जातात. असे अनेक उपयुक्त पदार्थ आंब्यापासून बनवले जातात. भारतीय संस्कृतीत आंब्याला विशेष महत्त्व आहे. आंब्याच्या झाडाची पाने पूजेसाठी वापरली जातात. सणाच्या दिवशी आंब्याच्या पानाचे तोरण दरवाजावर बांधले जाते. आंब्याचे झाड मोठे आणि डेरेदार असल्यामुळे त्याची गार सावली सर्वांना सुखावते. आंबा आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे फळ आहे. आंब्यामध्ये अ क जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आहे. तसेच अनेक पोषक घटक आहेत. आंबा खाल्ल्याने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे आंबा हे अतिशय गुणकारक फळ आहे. आंबा हे एक लोकप्रिय फळ आहे. मानवासाठी आणि निसर्गासाठी उपयोगी असलेले आंब्याचे झाड सर्वांनी लावणे गरजेचे आहे. अतिशय उपयोगी, मधुर, स्वादिष्ट आणि रसाळ असलेले आंबा हे माझे आवडते फळ आहे.